नमस्कार मित्रपरिवार, सर्वांना स्वामी रामानंद तीर्थ यांच्या जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. मी Kacharu Chambhare आज स्वामी रामानंद तीर्थ यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्याबद्दल माहिती सांगण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन येत आहे. कोण होते स्वामी रामानंद तीर्थ, ते आपल्या मराठवाड्यामध्ये कसे आले आणि मराठवाड्याचा स्वातंत्र्य संग्राम, मराठवाड्याचा मुक्तीसंग्राम दिन त्यांच्या नेतृत्वाखाली कसा लढला गेला याबद्दल मी आपणासमोर बोलत आहे. माझे सर्व व्हिडिओ आपणापर्यंत थेट पोहोचावेत म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा ही विनंती. नियतीच्या मनामध्ये काही योजना सुस्पष्ट असतात किंवा असंही म्हणता येईल की इतिहासामध्ये एखादा बलशाली पुरुष घडवत असताना भोवतालचं वातावरण, त्यावेळची तिथली सामाजिक व राजकीय स्थिती, भौगोलिक परिस्थिती यांची एक साथ त्या महापुरुषाला मिळत असते आणि कुठंतरी एकंदरीत असं साचलेला असंतोष असेल, राजमान्य परिस्थिती जनमान्य स्थितीला ज्यावेळेला मान्यता नसते त्यावेळेला जनतेतून एका व्यक्तीचा अभ्युदय किंवा एका व्यक्तीचा एक उच्च आविष्कार त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि यालाच म्हणतात की नियतीच्या गर्भातून जन्माला आलेलं अद्वितीय अपत्य. महात्मा गांधी आणि स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वामध्ये कमालीचं साम्य आहे आणि त्या दोघांचाही इतिहास जर आपण बघितला तर दोघांच्या आयुष्यामध्ये घडलेल्या ज्या घटना आहेत त्या घटनांची पीठिका किंवा त्या घटनांचा एक संयोग असा आपल्याला दर्शवितो की खरंच ह्या कार्यासाठी याच लोकांचा जन्म. जसं की समजा बापूजींचा जन्म झाला, बापूजी ज्यावेळेला दक्षिण आफ्रिकेला गेले त्यांनी सत्याग्रह, अहिंसा हे देणगी जगाला दिली. ते एक अतिशय सर्वसामान्य व्यक्तिमत्व होते, परंतु काळाच्या भट्टीमध्ये ते एक असामान्य कर्तृत्व म्हणून जगासमोर आलं आणि आजही आपण पाहतो की गांधी या विचारधारेशिवाय या देशाला पर्याय नाही. तसंच स्वामी रामानंद तीर्थ यांचंही हे चरित्र आहे. स्वामी रामानंद तीर्थ यांचं खरं नाव हे स्वामी रामानंद तीर्थ नव्हे आणि ते जन्मजात स्वामीही नव्हे, त्यांनी कालांतरानं ही घेतलेली दीक्षा आहे. त्यांच्यावर स्वामी विवेकानंद यांच्या विचाराचा प्रचंड पगडा होता. आणि खरंच 1902 साली स्वामी विवेकानंद यांचा मृत्यू झाला आणि 1903 साली स्वामी रामानंद तीर्थ यांचा जन्म झाला. म्हणजे असं जणू की नियतीच्या गर्भामध्ये एखाद्या महापुरुषाचा ज्यावेळेला महानिर्वाण होतं त्यावेळेला तीच बीजं घेऊन पुढं कुणीतरी जन्माला येतं आणि तो वारसा पुढं चालवला जातं असं जरी म्हणलं तरी ते वावगं ठरू नये. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या वडिलांनी संत ज्ञानेश्वरांच्या वडिलासारखाच संन्यास घेतलेला होता आणि काही दिवसानंतर उपरती झाल्यानंतर गुरुच्या आज्ञेनं ते परत आपल्या संसाराला लागले आणि त्यांना नंतर 4 अपत्य झाली. जसं संत ज्ञानेश्वरांना आणि त्यांच्या भावंडांना संन्यासाची पोरं म्हणायची, तसंच स्वामी रामानंद तीर्थ आणि त्यांच्या भावंडांना सुद्धा संन्यासाची पोरं असं म्हटलं जायचं. एक वैराग्य मूर्ती, वैराग्य भाव त्यांच्या मनामध्ये लहानपणापासूनच होता. खरं तर त्यांचा जन्म हा हैदराबाद संस्थांच्या, निजाम संस्थांच्या बाहेरचा. निजामाची राजवट प्रचंड जुनी, 200-225 वर्षाचा इतिहास असलेली ही राजवट मराठवाड्याचे आज असलेले 8ही जिल्हे, तेलंगणाचा भाग, कर्नाटकातील काही जिल्हे असं मिळून एक मोठं साम्राज्य किंवा एक मोठं संस्थान हे निजामाचं त्या काळी होतं. पहिला, दुसरा, तिसरा असं करता करता जो शेवटचा निजाम म्हणून ज्याचा आपण इतिहासात उल्लेख करतो असा मीर उस्मान अली हा सहावा निजाम म्हणून त्या ठिकाणी हैदराबादच्या संस्थांच्या सत्तेवर त्या ठिकाणी आलेला होता. जुलूम जबरदस्ती प्रचंड वाढलेली होती. तसं पाहू जाता स्वामी रामानंद तीर्थ आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम यांचा जन्मापासूनचा संबंध नाही, पण एक जन्मांतरीचं नातं कुठंतरी असावं म्हणून ते या ठिकाणी ओढले गेले आहेत. त्यांची एक बहीण आपल्या हैदराबाद संस्थांमध्येच गुलबर्गा या गावामध्ये गाणगापूर या ठिकाणी राहत होती आणि मग त्यांच्याकडं लहानपणीच स्वामी रामानंद तीर्थ यांचं येणं जाणं असायचं आणि मग ते विश्वनाथराव त्यांचं नाव लहानपणीचं, आणि ते बहिणीच्या गावी आल्यानंतर निजामाच्या ह्या अन्याय अत्याचाराच्या कथा त्यांना ऐकायला मिळायच्या आणि मग त्यांना सुद्धा वाटायचं की आपण कुठंतरी ह्या विचारानं पेटून उठलं पाहिजे, राष्ट्रीय विचारधारेनं. आणि संपूर्ण देशामध्ये देशभक्तीचं वारं त्यावेळेला वाहत होतं, स्वातंत्र्याचं वारं त्यावेळेला वाहत होतं आणि हा प्रवाह हा स्वामी रामानंद तीर्थ यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा येत होता. भविष्यामध्ये त्यांनी एक रामतीर्थ नावाच्या साधू संताकडून एका योद्धा संन्यास्ताकडून ही दीक्षा घेतलेली आहे आणि म्हणून त्यांनी पुढं स्वामी रामानंद तीर्थ हे नाव त्यांनी धारण केलेलं आहे. अगदी एका शाळेमध्ये ते मुख्याध्यापक असताना त्यांनी कधीही मुख्याध्यापक पदाचं वेतनसुद्धा त्या ठिकाणी घेतलेलं नव्हतं. एक निष्काम राष्ट्रसेवा म्हणून त्यांनी ते काम केलेलं होतं. आणि भारतातील जेवढे काही थोर महापुरुष होते त्यांचा आणि स्वामी रामानंद तीर्थ यांचा जवळून संबंध आला. त्यांचं आवडतं व्यक्तिमत्व हे नंतरच्या काळामध्ये महात्मा गांधी जरी असतील, कारण गांधी परवाना हा देश.
परांजपे या नावानं ओळखले गेले. हे बाबासाहेब परांजपे म्हणजेच एकेकाळचे रामचंद्र परांजपे, जे की पुण्याहून या ठिकाणी आले आणि याच मराठवाड्याच्या मातीमध्ये ते या ठिकाणी त्यांनी या कार्याला वाहून घेतलं. मराठवाडा स्वातंत्र्य संग्रामामध्ये अनेक महापुरुषांनी आपली आहुती दिली. त्यातले बरेच जण हिप्परग्याच्या शाळेमध्ये जे स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासोबत अध्यापनाचं कार्य करत होते, असे अनेक शिक्षक लोक हे भविष्यामध्ये या स्वातंत्र्य लढ्यामध्ये वडलेले आपल्याला दिसून येतात.
पुढं त्यांनी खासदार म्हणून सुद्धा देश स्वतंत्र झाल्यानंतर खासदार म्हणून सुद्धा काम केलं. ते 1952च्या निवडणुकीमध्ये आज जिथं म्हणजे गुलबर्गा आहे, गुलबर्गा लोकसभा मतदारसंघातून ते निवडून आले. पुढं पुढच्या निवडणुकीमध्ये ते छत्रपती संभाजीनगर, ज्याला जुन्या काळामध्ये औरंगाबाद म्हटलं जायचं, त्या मतदारसंघातून निवडून आले. म्हणजे स्वामी रामानंद तीर्थ यांच्यावरची श्रद्धा बघा की ज्या संपूर्ण मराठवाड्याचा तेलंगणाचा जर विचार केला तर गुलबर्गा हे एका टोकाला आहे आणि छत्रपती संभाजीनगर हे एका दुसऱ्या टोकाला आहे आणि दोन्ही ठिकाणावरून ते वेगवेगळ्या वेळेला दोन वेळेस खासदार म्हणून थेट लोकसभेमध्ये गेलेले आहेत. एक संन्यस्त राजकारणी कसा असावा, एक निस्वार्थी निर्मोही राजकारणी कसा असावा किंवा एक निर्मोही संताची व्याख्या काय असेल तर हे आपल्याला स्वामी रामानंद तीर्थ यांच्या चरित्रामध्ये हे त्या ठिकाणी दिसून येतं. अहो, जर देश स्वातंत्र्य झाल्यानंतर किंवा देश स्वातंत्र्यपूर्वच्या अवस्थेमध्ये काळाराम मंदिरामध्ये जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वांना, अस्पृश्य लोकांना सर्वांनाच एक ईश्वराचं दर्शन होऊ द्या म्हणून काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. पूज्य साने गुरुजी यांनी पंढरपूरच्या मंदिरामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना विठुरायाचं दर्शन होऊ द्या म्हणून पंढरपूरला त्यांनी उपोषण सुरू केलं. अगदी तशीच एक घटना याच हैदराबादच्या संस्थांमध्ये पैठण या नाथनगरीमध्ये घडलेली होती. अहो ते नाथांनी वाळवंटामध्ये एक महाराचं पोर कडेवर घेतलं, असे सगळे साधू संत त्याची आख्यायिका सांगतात. पण त्याच नाथाच्या नगरीमध्ये, त्याच त्या पैठणच्या नगरीमध्ये, प्रतिष्ठान नगरीमध्ये अस्पृश्य लोकांना नाथाच्या दरबाराची, नाथाच्या मंदिराची कवाडे बंद झालेली होती. आणि मग त्यावेळेला स्वामी रामानंद तीर्थ यांनी पैठणच्या नाथनगरीमध्ये सर्व अस्पृश्यांना सुद्धा हे मंदिर खुलं झालं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी तो सत्याग्रह केला होता. आणि मग ते वेळेला ते म्हणायचे की नाथानं खुद्द स्वतः नाथानं महाराचं पोर कडेवर घेतलेलं आहे आणि त्याच नाथाच्या मंदिरामध्ये तुम्ही अस्पृश्यांसाठी दारे बंद करता. महात्मा गांधीजींचा हा वारसा होता. अस्पृश्यता ही त्यांना मुळातून समूळ नष्ट करायची होती. सत्याग्रह असेल, अहिंसा असेल, अगदी जसं देश पातळी नेतृत्व करताना एक कृश व्यक्तीनं इंग्रजांची सत्ता हलवून ठेवली, तशाच पद्धतीने अतिशय कृश व्यक्तीनं निजामाची संपूर्ण सत्ता 225 वर्षाचा हा निजामाचा वटवृक्ष मुळासह उखडून काढण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते स्वामी रामानंद तीर्थ यांनी त्या काळामध्ये केलेलं आहे. की त्या इतिहासामध्ये त्यांचं चरित्र वाचल्यानंतर ह्या गोष्टीची आपल्याला प्रचिती येते. एक असं निष्काम अशा प्रकारचं कार्य त्यांचं होतं. अनेक लोक त्यांनी जोडले. बापूजींनी जसं देशभर स्वातंत्र्य या स्वातंत्र्याच्या म्हणजे संग्रामामध्ये आहुती देण्यासाठी अनेक म्हणजे वैयक्तिक सत्याग्रही, सामूहिक नेतृत्व करणारे अनेक लोक जडले. तसेच स्वामी रामानंद तीर्थ यांनी सुद्धा गोविंदभाई सराफ असतील, अनंत भालेराव असतील, गंगाप्रसादजी अग्रवाल असतील, एक मराठवाड्यामध्ये असे वेगवेगळ्या ठिकाणाहून खूप लोक त्या ठिकाणी जोडले आणि हा लढा त्यांनी यशस्वी करून दाखविला. या ठिकाणी आज जयंती दिनाच्या निमित्तानं मी आपणास शुभेच्छा देतो. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि त्यांच्याबद्दलचं अधिक साहित्य, अधिक माहिती आपण घ्यावी, वाचावी. कारण जर मराठवाडा मुक्तीसंग्राम जर झाला नसता तर भारताच्या हृदयस्थानी एक असा गोलाकार असा एक भूप्रदेश शत्रू पक्षाचा राहिला असता. स्वामी रामानंद तीर्थ यांच्यामुळं हे जे काही गोलाकार हृदय आहे हे आपल्या हिंदुस्थानमध्ये समाविष्ट झालं आणि आपला देश जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी हा एक अखंड बनला. याचं श्रेय हे जसं केंद्र सरकारचं आहे तसंच स्थानिक पातळीमध्ये हे स्वामी रामानंद तीर्थ यांचं आहे, हे विसरता कामा नये. म्हणून पुन्हा एकदा त्यांच्या जयंती दिनानिमित्त शुभेच्छा आणि स्वामी रामानंद तीर्थ यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.